CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
ब्ल्यू ब्लेस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहलीत लुटला आनंद. नायगाव शहरातील प्रसिद्ध असलेली प्राचार्य डॉक्टर के हरी बाबू यांची ब्ल्यू ब्लेस इंग्लिश स्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापिका सौ सीता महालक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव तालुक्यातील कुंटुरकर Sugar and Agro Private Limited व कुंटुरकर जिनिंग फॅक्टरी येथे सहलीचा अनुभव घेत आनंद लुटला. एक दिवसीय सहलीमध्ये मुख्याध्यापिका सीता महालक्ष्मी यासह सौ साई दीप्ती कोपलू, सौ गीता पांचाळ, दत्तराम कंदुरके, इरबा शेळके, गणेश कांबळे, लक्ष्मण पिटलेवाड, तानाजी डाकोरे, नंदकिशोर हाले, पूजा वाघमारे, दीपाली मलमवार, संगीता गडगेकर, माधव तोटेवाड या शिक्षक शिक्षिका वृंदांचा सहभाग होता. कुंटुरकर Sugar and Agro Private Limited आणि कुंटुरकर जिनिंग फॅक्टरीचे प्रोप्रायटर राजेश देशमुख कुंटुरकर यांनीही विद्यार्थ्यात सहभाग घेऊन अधिकाऱ्यांमार्फत आपल्या दोन्ही उद्योगातील वेगवेगळ्या विषयांची माहिती विद्यार्थ्यांना दिली आणि विद्यार्थ्यांचा आनंद त्यांनी देखील द्विगुणित केला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड.